काय मग कारभारीन?
काय नाही, बघते का काय काय मिळालंय.
काय काय मिळालं?
हा यो मा खूप छान लागतो.
अयो. काय आहे?
डाळ उपमा.
लाव महाराष्ट्र शासन.
डाळ आहे, डाळ आहे व तूर डाळ खिचडी मिक्स. यो काय आता.
कारभारणीचा आहार आला.
कारभारीनं आता फुगलच खाऊन. मूग डाळ.
नाही, तसं नको म्हणू, तसं नाही म्हणू, तसं नको म्हणू.
हा. मूग डाळ आहे, मूग डाळ हो का?
तुला शरीरासाठी खायची वस्तू आहे ती.
हा तेच की म्हणते, खायला चांगलं झालेलं हो का मूग डाळ.
तो उलट खाल्लं पाहिजे,
उन्हात घालायचं मूग डाळ आहे.
खाल्लं पाहिजे तो ग.
खायसाठीच आहे.
मग काय टाकून द्यायसाठी आहे होय?
नाही हो का?
बर.
माता.
पहिला आहार आला बरं का, कारभारणीचा पहिला आहार आला.
हा.
काय काय आलं बघूया आपण.
हा.
सांग पटापटा काय काय आलं.
ह्यात काय ते पीठ आहे कसलं तरी प्रोटीन प्रीमिक्स.
कुठली डाळ आहे?
काय रे बघायला लागलं हाय का नाही?
तू वाचा येत नाही होय?
हम्म येते की मूग डाळ. नाही येत वाचाय, काय करायचं?
आणि ही आलंय का नाही आता शासनाचं आहे बरं का ही, पण ही देशी नाही,
बाळ. हा. हो. मग कसलं?
ही नाही ते सगळी
हा.
जे आपल्याकडे पिकतं का ना ती नाही.
ते केल्याशिवाय काय आपल्याला माहिती आहे पडल्याशिवाय.
पण पॅकिंग बरं का खट आहे बरं का शासनाची पॅकिंग, म्हणजे ती माल
का तूर डाळ आहेत वर वरणाचं ते.
म्हणजे पॅकिंग त्यांनी भारी केली आणि मटेरियल बी चांगलं आहे, फक्त एवढंच की देशी नाही.
हा. हा. का आपल्याला काय माहित आता देशी आहे कसलं पीठच आहे.
काय आहे त्यात? अगं आठ पुढं इथं डबल दोन महिन्याच दिलं या, दोन महिन्याचा मला ही एप्रिल मार्च, मार्च एप्रिल.
हो. होय. दोन्ही महिन्याच एकदा दिलंय का?
हम्म. आणि महत्वाचा आता मेथीच लाडू, शेंगदाणा लाडू वाईस खात झाला का म्हणून? हा कधी सुरुवात करायची नाही, आणणारा सामान तुझं ती थोडं थोडं आपलं आणून तू करून आपलं जीवाला खाल्लं पाहिजे तू आता, कारण मग तुझं सगळं हिमोग्लोबिन लय कमी आहे.
खायचं की आता. हा सुरुवातच करायची खायला. हम्म खायचं आता एक एक. हम्म आता वाढवायचं.
कधी वाढवायचं आत आता वाढवायचं म्हणजे काय ढगात नाही पडणार काय वाढवायला?
आता खायचं इथनं पुढं.
हा खाल्लं पाहिजे, रिटून रिटून राहिलं पाहिजे. तर कसं राहिलं पाहिजे तुझी तब्येत. आणि नवरा तर कुठं गायब केलाय काय माहीत.
नाही डूब पडलं.
नवरा म्हणलं का नाही की कपाळ हात लावते आमच्या बायका, पहिला कपाळ बघते हाय का जाग्यावर. होय ग,
काय? अहो मग काय आता लगेच कळत ना माणसाला टिकली.
त्या आंघोळ करताना पडली आहे.
हो अजून आरशात बघितलंच नाही.
<laughs>
आरशात बघितलं नाही म्हणजे आता स्वरातच उरकल्याशिवाय काहीच कळणार मला तर
सांग काय काय आहे ती, ती कशाच आहे?
अहो ह्यात काय काय घटक आहे माहितीये का? कसं आहे तर
ती घटक नका सांगू, पॅकिंग कशी आहे सांग मला.
ते काय मिक्स पीठच आहे तर हो का.
कशाचं दिली इकडे वाच, दोन मिनिट दी
गहू, चणा डाळ म्हणजे बेसन, सोया पीठ,
लिहिलं इथं
दोनच तर मला ओळखते हो काही. मुगाची आणि मटकीची डाळ येते.
मल्टी सिरियल प्रोटीन मिक्स म्हणजे गरोदर महिलासाठी माता. आता हे कशाचं आहे मला सांगा तुम्ही, पॅकिंग कशाची आहे, आम्हाला त्यातलं काय कळणार. पीठ आहे पण
हे मिक्स डाळ येते सगळे हो का. तांदूळ, मूग डाळ, हा हो, मसाला, मोहरी, जिरी सगळं ह्यांनी कसं वापरायला सांगितले
भरडा आहे ह्यात, भरडा आहे ह्यात. काय आहे माहिती आहे का? एनर्जी डेन्स तूर डाळ खिचडी, म्हणजे ह्यासाठी वरणासाठी.
तुला बनवायचं. हा नाही, हे तर सगळं हाय, फक्त शिजवून खायचंय. मिक्स भातच आहे तयार होणार.
होय.
नुसतं गरम पाणी खायचं लिहिलंय की वापरण्याचे निष्कर्ष का.
हां,
पाणी घालण्यापूर्वी चांगले मिसळून घ्या. महिन्यातून सहा दिवस उकळलेल्या पाण्यात दीडशे ग्रॅम घाला का. शिजवून घ्या सांगितलं वीस ते पंचवीस मिनिटं, गरमागरम खाऊन घ्यावे. कसं बनवायचं ते बी सांगितलं.
मग ही सकाळच नाश्ता तुला कर्ज की.
हो, काय साहित्य त्यात काय काय साहित्य सांगितलं. साहित्य तांदूळ, मूग डाळ मिक्स आहे ह्यात.
हम्म.
खिचडी भात बनवायचा ह्याचा का. मोहरी, जिरं सगळं ह्यात आहे.
होय,
हो, खायचं ती मग.
म्हणजे शासनाने काय काय करावं महिलांसाठी, लाडकी बहीण आणली.
हम्म.
आणि इकडं मग चालली पॅकिंग बघा. हा, कुरड्याची पॅकिंग केली या, इकडे पॅकिंग केली ह्याची पापडाची.
बघा.
कुठल्या पापडाची? ज्वारीची पापड, खारवड्याची पाक पॅकिंग झाली या.
हा,
आणि आता म्हणलं स्वराला शाळेत घालून येऊ. स्वरा शाळेत आणायला गेलो तर ही मिळलं आम्हाला
शनिवार आहे. हा,
आहार, कारभारणीचा पहिला आहार आहे का नाही?
खायला आहार खिचडी. हा, पहिला आहार मिळाला बघा.
असा आहार आलाय.
आपण नाव नोंदणी लवकर केली नव्हती नाही तर तिसऱ्या महिन्यापासून मिळलं असतं आपल्याला.
होय, मग कमून केलं नाही
हो, ते आपण थांबवलं ना मॅडमला.
असं आहे होय.
सोनोग्राफी करायची चांगलं आहे का बाळ व्यवस्थित बघितलं मगच नाव द्यायचं होतं. गेल्या बार सारखं होऊ नाही म्हणून थांबवलं.
हा बघा आहार पुढं जाऊ इकडं, कसा आहार आहे बघितलं का?
दोन महिन्याचा एकदा दिला.
अजून तोंडावर धर वर, तोंडावर अजून धर की
आताच ही तोंडातून काय करू हो का.
नाही धर अजून इकडं आजूबाजू
हा हा
खाली धरायचं, ह्याला धरायचंच माहित नाही खरं तुम्हाला सांगतो.
हम्म.
असून जाऊन दी नाही म्हणलं ऐका फोटो काढावा चांगला, पण त्या नाही र नाही.
हम्म.
देवा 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 देवा, किती एक सांगावं यांना.
मी काय बारकी पोरगी आहे किती बी सांगत अडाणी काय बघू आहे.
अगं आता लाडक्या भावाने दिलं सगळं.
हो, नाही आला.
आला का हप्ता? आला का हप्ता येणार बी नाही तुमचा. तुमच्या नावावर चार चाकी गाडी आहे या,
हो का? हो, इथं ठेवा उचलून.
जमीन तुझ्या नावा दोन एकर आहे या.
हो, हाय हाय सगळं हाय ना हो.
हा,
हे ठेवा इथं उचलून.
दुसरं कुठला हप्ता मिळतं तुला आणखीन?
हो, सगळ्याच योजनाच घेते मी.
<laughs>
चला पापडाला पाणी ठेवलंय बाई.
आता ह्याचा फॉर्म भरलाय गर्भवती स्त्रीचा, ते आणखीन पैसे येणार शासनाचं.
कशाच ती काय अं,
कुठवर खाड हाडायचं?
येतंय तो खायला.
कष्टाचं खायचं, कष्टाचं घाम गाळून.
काय कष्टाचाच आहे का ही? काय कष्टाचा का बिना कष्टाचा आहे बाई? रोज राबायला लागतंय उन्हात.
हरामचं घ्यायचं नाही कधी.
नाहीच हरामचं घेत. शासन सगळ्याला देतंय का मग मला एकटीला देतंय का?
बंद झालं हप्तं गेल्या महिन्यापासून तुझं हप्तं यायचं बंद झालं या.
घ्याय पाहिजे. बंद झालं तर झालं, पण देतंय तर कशाला सोडा.
काही नाही. शेवळ्या शेवळ्या व्हायचं उन्हात द्यायची इच्छा आहे. चला हा शेवळ्या आणली ते. हा
काय नाही, कोणाला शेवाळ्या घ्यायच्या असल्या तर घेऊ शकता का?
काय तर म्हणली की आता कशाला लावती, राहून दे की समोर नवरा आहे, परत म्हणायचं काय बोलताय मला.
टिकली लावायची आणि काय म्हणते
हा शेवळ्या आणले ते बरं का.
करून मस्त मिक्स गव्हाच्या आणि रव्याची.
हा त्यामुळं बिंदास ऑर्डर टाका आता शेवळ्याची.
कोणाला घ्यायचं असेल तर ऑर्डर टाकू शकता.
हा
आपला व्हॉट्सअप नंबर तर सर्वांना माहितीच आहे.
तिथं तशा बोर्ड टाकतेलेच, पण तू बी जीवाला खाबाया आणलंय तुझ्यासाठी, तूप टाकून खाबाया.
खाणारच आहे. हो.
ऐ तूप टाकून खा,
काय हो मग काय बिना तुपाची खाती?
नाहीतर मग काय खरं नाही, मग माहेरच आहे. अंडी कोंडी नाही खाल्ली की चुकतंय माझं काय. कसं आहे माहिती आहे का, आपण माझ दबाव टाकल्याशिवाय जमणार नाही हो. कुठवर ह्यांना मोकळं सोडायचं सांगा की. हा जीवाला एवढं शासन देतोय, एवढं पुढं दिलतंय, आता किती खाती बोगी.
खाया
मी तीच लाडू कर मग खा म्हणतोय, सामान आहे शेंगदाणा लाडू खा म्हणतोय, पण खाय ना जीवाला ती तर रक्त कसं वाढायचं?
खायचं खायचं
हिमोग्लोबिन कमी लय कमी आहे, पॉईंटमध्ये पॉईंट आहे. काय आता मॅडम मला तर खावाळे. हा रक्त वाढलं पाहिजे, हिमोग्लोबिनचं प्रमाण प्रमाण वाढलं पाहिजे. काय घातलंय बघूया शिजाय ग.
अहो पाणी ठेवले आदनाला.
आज ना आंघोळीला होय,
हो मला घाला की आंघोळ.
आता आंघोळ केली ना.
ज्वारीच्या पापडाला ठेवले यानं, ज्वारीचे पापड घ्या की घालून.
अगं बया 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 काय बया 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 टिक लावली का तो तो हाय का म्हणलं का तुम्हाला मी?
गेलीच नाही अजून घरात तर सरपण आणून घालायचंय तिथं कटक.
अगं कडा कडा कर नको, माझ्या जीवाला खा बाया. <clears throat> माझी झाली तब्येत खराब, पण तुझी तर कर नको लागा.
खराब झाली मस्त.
हाय का <laughs> आवड निम्याने खराब झाली मी तर. पुरली ती का कुत्र बिन पाच लय बघ आता झोपलंय कसं, त्याला मोकळंच नाही सोडायला पाहिजे. मग लय ताप देतोय लय.
कुत्रा रातभर बसते खेळत त्याच्यावर. गुरांना हे परत हे चारायची हे करायची काय
नाही आज सध्या काय आता बाहेरच आहे मी, आज बाहेर झोपावं लागणार आहे, लक्ष ठेवतो मी.
कशाला बाहेर जाय.
त्याच्यावर खाट ठेवायची,
हा खाटच ठेवायला लागणार.
खाट काय करायची बंद करायची आणि पालथी ठेवायची. लय ताप देते ते कुत्रे लय. आबाचं काय चाललंय, आबाचं काय चाललंय बघून आलो की मी. ए चला उरागत घ्या ज्वारीचं पापड हाय तिथं खाली असतील की. हा ढकल की इकडे तिकडे पाला ती पाल ढकल.
बायकांच्या हाताखाली राहावं लागते. I I I I I बा काय चाललंय?
जेवण झालं.
झालं वय? काय खाल्लं?
भाकरी.
आ, आता चालतंय पापड बर का, द- देतो तळून तुम्हाला.
हा.
उडदाचं पापड आहे तो. हा
बरोबर. बरोबर.
हा हा बा आमच्या कुठं लावले बाग डोक्याला, कपाळाला रुततंय ना त्यांच्या कपाळाला. काय होतंय माहितीये का? खुजली होते का नाही भाऊ? मग काय म्हणताय आबा?
काय नाही.
हा बा बोलत नाहीत अलीकडे आमच्या संगती, काय करायचं? रुसलाय काही?
नाही हो.
<laughs> हाय का तुम्ही? कस काय दिसताय चकाचक. आता दाढी करू एका दिवशी.
हो.
हा चावतोय का?
आणले चालतंय लय घामाय.
हम्म लय खराब झालते आबा.
उद्या तिकडे.
आबा अलीकडे लयच खराब झालते. हा त्यांच्या काहीच राहिलं नाही, बारीक बारीक व्हायला लागले ते आता.
छाया सांगल्या का बेल नको.
हो हो तिचं काम झालं का नाही इकडे लावतो.
होय, तिकडे ते वर.
बाहेर बाहेरच. हा हा.
बाहेर ते वर.
आता ते काय करायचं, वाज भिजवायची, मग काय अडचण येत नाही.
हो. हो.
हा
खुर्ची वाढली.
हो घेऊ काय? हाय की बाहेर?
आहे का?
हाय हाय.
आलो आहे.
येऊ का मग?
होय.
मग झालं ते लावतो. तिचं काम झालं का नाही की लावतो मग.
हो.
हा चला येऊ का?
लावा. होय.
पांडुरंगा, अरे, कसं असतं म्हाताऱ्या माणसाचं ऐकलं पाहिजे हो. पुढच्या इथं पुढची ठुली आहे. मांजर काय बघतोय? पळवाय बघतोय काहीतरी हो. म्हणे काय भीतय लागा मला. होय ग, भीतय मला.
काय
मांजर तुझं काय चाललंय?
काय नाही, आता आदनाला घातलंय बघा जाळ जोरात.
सारखे त्या केसाच्या माग का धावतीय?
नाही ते केसल चाप लावायचं.
केसाला चाप लावायचा वर काय शिजलं का बघा. चला ज्वारीचं पापड आता शिजायचं ते.